Daryapur एसटी आगारामध्ये जुन्या बसेस या मोठ्या प्रमाणात असून त्या बसेस रस्त्यावर चालविण्यात येत आहे. काही बसेसचा कार्यकाळ संपला असून सुद्धा राज्य परिवहन महामंडळ त्या बसेस बंद न करता रस्त्यावर चालवित आहेत. त्यामुळे कित्येक वेळा दुर्घटना होता होता टळली आहे. Daryapur एसटी आगारामध्ये अशा काही बसेस आहेत ज्या बसेस दररोज प्रवासी घेऊन जात असताना व कुठल्या ना कुठल्या कारणास्तव बंद पडतात. त्यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणात हाल सहन करावा लागतो. विशेष म्हणजे बसेसमध्ये काही प्रवासी हे शासकीय कर्मचारी असतात तर काही प्रवासी हे आजारी असतात. मात्र रस्त्यावरच अशा प्रकारे बस बंद पडल्याने याचा मोठा त्रास या प्रवाशांना भोगावा लागतो. गेल्या चार दिवसांपासून Daryapur एसटी आगारातील बसेस या रस्त्याने जात असताना टायर खराब असल्यामुळे पंक्चर झाल्या तर काही तांत्रिक कारणास्तव बंद पडत आहेत. विशेष म्हणजे काही बसेसला वायफर नसल्यामुळे पावसाळ्यात बस ड्रायव्हरला बस चालविताना मोठी अडचण निर्माण झाली आहे. Amravati जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या दरम्यान Daryapur एसटी आगाराची शिवशाही बस क्रमांक सतरा एक्क्याऐंशी ही बस अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी Amravati ते दर्यापूरकडे येत असताना बसला वायफर नसल्याने बस चालकाला बस चालवताना मोठी अडचण निर्माण झाली होती. बस चालकांनी या संदर्भात आगार प्रमुख यांना कित्येक वेळा तक्रारी सुद्धा दिली, परंतु आगार प्रमुखांनी बस चालकांच्या तक्रारीवर अद्यापही कार्यवाही केली नाही. दर्यापूर आगार प्रमुख हे बळजबरीने बस चालकांना खराब बसेस रस्त्यावर चालविण्यास सांगत आहे, असा थेट आरोप आता बस चालकांनी केला आहे. Daryapur एसटी आगाराचा कारभार हा फक्त चौपन्न बसच्या भरोशावर चालत असून त्यामधील पाच बसेस या नेहमी नादुरुस्त भंगार असल्याचे दिसून येत आहे. कारण त्यांच्यावर दुरुस्त करण्याची पाळी वारंवार येत असल्याने मेकॅनिकल सुद्धा कंटाळले आहे, तरी ते सेवा देण्याचे काम करीत आहे. अशा नादुरुस्त बसेसमुळे भविष्यात मोठी दुर्घटना होऊ शकते व याला जबाबदार आगार प्रमुख राहणार, असा थेट आरोप बस कर्मचाऱ्यांनी केला आहे. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.